श्री स्वामी समर्थ. नमस्कार बंधू भगिनींनो आणि स्वामींच्या अनंत भक्तांनो, आज आपण ऐकणार आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांचा असा संदेश जो केवळ ऐकण्यासाठी नाही तर मनात उतरवण्यासाठी आहे. महाराज म्हणतात, अरे लेकरा, जीवन म्हणजे परीक्षा नाही, ती एक साधना आहे. संकटे, दुःख, अडचणी या सगळ्या म्हणजे स्वामींची शिकवण. प्रत्येक वेळी जेव्हा जीवनात काहीतरी विस्कटतं तेव्हा तेच स्वामी म्हणत असतात, थांब जरा, मी आहे ना तुझ्यासोबत. म्हणून चला, मन शांत करा, डोळे मिटा आणि मनात एकच नाव धरा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. पहिला भाग, स्वामींचं सामर्थ्य. अकाळी संकट आलं, घरात पैशांचा तुटवडा, आजारपणाने त्रस्त झालेला एक माणूस महाराजांकडे आला. तो रडत म्हणाला, महाराज, माझं काही उरलेलं नाही. तेव्हा स्वामी म्हणाले, अरे लेकरा, अजून श्वास चालू आहे ना, मग सगळं काही संपलेलं नाही. तोपर्यंत तू एक प्रयत्न करतोस तोपर्यंत तुझ्या मी पाठीशी आहे. आणि बघा ना, काही दिवसांनी त्याचं काम जमायला लागलं, घरात शांतता आली, आरोग्य सुधारलं. हेच स्वामींचं सामर्थ्य आहे. ते काही जादू करत नाही, ते आपल्याला विश्वासाची जादू शिकवतात. दुसरा भाग, श्रद्धेचा अर्थ. एक भक्त रोज स्वामींच्या नावाने पाणी प्यायचा. लोक म्हणायचे, हे काही उपयोगाचं नाही. पण त्या भक्तानं कधी विश्वास सोडला नाही आणि एक दिवस त्याचा आजार बरा झाला. तो म्हणाला, मी औषधानं नाही, श्रद्धेने बरा झालो. स्वामी म्हणतात, श्रद्धा म्हणजे माझ्याशी जोडलेला तुझा धागा, तो तुटू देऊ नकोस. आपण स्वामींवर विश्वास ठेवतो पण स्वतःवर ठेवत नाही आणि मग तेच आपलं दुःख बनतं. स्वामी म्हणतात, विश्वास ठेव पण कृतीसुद्धा कर, कारण माझं बळ तुझ्या प्रयत्नातच दिसतं. तिसरा भाग, शेतकऱ्याला दिलेला धडा. एक शेतकरी रोज स्वामींचं नाव घेत शेतात जायचा, पण त्या वर्षी पाऊसच नाही. तो रागानं म्हणाला, महाराज, तुम्ही माझं ऐकत नाही का? आणि त्या रात्री त्याला स्वप्न पडलं. स्वामी म्हणाले, अरे लेकरा, बीज पेरणं हे तुझं काम, पाऊस आणणं माझं काम. पण तू बीज पेरलंच तरी नाही, मग मी काय करू? दुसऱ्या दिवशी शेतकऱ्याने पेरणी केली आणि त्यानंतर मुसळधार पाऊस झाला. हा अनुभव सांगतो की स्वामींना फक्त नावानं नाही, कर्मानं जोडायचं असतं. चौथा भाग, जीवनातील अडथळे. एका स्त्रीचं नवऱ्याचं निधन झालं, संसार कोसळला. ती रोज म्हणायची, माझं आयुष्य संपलं.
पण एक दिवस मंदिरात स्वामींचं चित्र बघून ती रडली आणि म्हणाली, महाराज, तुम्ही काहीतरी दाखवा ना मार्ग. त्या रात्री तिला स्वप्नात आवाज आला, लेकरा, तू थांबलीस म्हणून जग थांबणार नाही. उठ, कामाला लाग. त्या दिवसानंतर ती शिक्षणाचं काम करू लागली, इतरांना शिकवू लागली. स्वामी म्हणतात, अंधारात दिवा लावायचा, रडायचं नाही. हा आहे स्वामींचा संदेश. दुःख म्हणजे शेवट नाही, ती एक सुरुवात असते. पाचवा भाग, स्वामींचा अनुभव. एक भक्त रोज नमस्कार करत होता, पण मन शांत नव्हतं. तो म्हणाला, महाराज, मी रोज तुमचं नाव घेतो, तरी मन शांत का नाही? स्वामी म्हणाले, तू नाव घेतोस पण विश्वास हरवलास. जेव्हा तू श्री स्वामी समर्थ म्हणशील आणि खरंच वाटेल की मी आहे तुझ्याजवळ, तेव्हा सगळं शांत होईल. आणि खरंच तसंच झालं. स्वामींचं नाव हे केवळ शब्द नाही, ती एक अनुभूती आहे. ते नाव घेताना आपल्यात एक शक्ती जागी होते आणि तीच शक्ती जीवन बदलते. सहावा भाग, शिकवण. स्वामी समर्थ महाराजांनी कधीच मोठे मोठे ग्रंथ नाही लिहिले. त्यांनी माणसाचं मन लिहिलं. ते म्हणायचे, मी तुला मंदिरात सापडणार नाही, मी तुला तुझ्या कर्मात सापडेन. म्हणून कोणतीही काम छोटी मोठी नाहीत, मनापासून केली की तीच पूजा ठरते. स्वामींच्या शिकवणीत एकच अर्थ आहे, चांगलं कर, चांगलं बोल आणि चांगलं विचार. शेवटचा भाग, समारोप. आता या प्रवचनाचा शेवट जवळ आला आहे, पण स्वामींचा संदेश कधीच संपत नाही. महाराज म्हणतात, तू एक पाऊल पुढं टाक, मी 100 पावलं येईन. म्हणूनच कोणत्याही अडचणीच्या वेळी मनात फक्त एकच नाव घ्या, श्री स्वामी समर्थ. कारण हे नाव म्हणजे शक्ती, श्रद्धा आणि आशीर्वादाचं प्रतीक आहे. चला, शेवटी सर्वांनी एकत्र म्हणूया, तू एक पाऊल पुढं टाक, मी 100 पावलं येईन. म्हणूनच कोणत्याही अडचणीच्या वेळी मनात फक्त एकच नाव घ्या, श्री स्वामी समर्थ. कारण हे नाव म्हणजे शक्ती, श्रद्धा आणि आशीर्वादाचं प्रतीक आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा संदेश तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये लिहा. स्वामींचं नाव रोज घेत राहा, श्रद्धा ठेवत राहा आणि तुमचं जीवन आनंदमय बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. स्वामींचा आशीर्वाद सर्वांपर्यंत पोहोचवा म्हणून हा व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारात Share करा आणि अजून अशा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथा आणि संदेश ऐकण्यासाठी चॅनलला Subscribe करायला विसरू नका. शेवटी एकत्र म्हणूया, जय जय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.